ही आपली एसी वेवफॉर्म आहे ना, याचं ओरिजिनल नाव आहे सायनोसॉइडल वेवफॉर्म. कुणी कोणी याला साईन वेवफॉर्म पण म्हणतात. जसं साईन वेवफॉर्म असते तशी कोसाईन पण असते. पण आपण आपल्या इंडियामध्ये मोस्ट ऑफ the आपला एसी यूज करतो ना, तिची वेवफॉर्म ड्रॉ. कधी पण ही वेवफॉर्म ना अलॉंग एक्स ॲक्सिस ट्रॅव्हल करते विथ रेस्पेक्ट टू. आता ते पुढे किती चालले मला त्याशी घेणं नाही, पण मला एवढं माहित आहे की इंडियामध्ये पन्नास वेवफॉर्म बनवल्या जातात. किती सेकंदामध्ये? एक्स ॲक्सिसचा वरचा एरिया पॉझिटिव्ह असतो, खालचा एरिया. एसी फंडामेंटल मधले काही बेसिक कंटेंट आहेत जे मी डायग्राम मध्ये दाखवतो, लक्ष देऊ नका. Upper called as a positive half cycle and lower called as. आता मला याच्यामध्ये सगळ्यात पहिलं काय शो करायचं? ओमेगा. ओमेगाला अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणतात. कोणती डिस्प्लेसमेंट पोरांनो? ओमेगा कधी पण टीच्या अलीकडे लिहिला जातो असा. So it stand for the omega t. आता इंडियाची फ्रिक्वेन्सी पन्नास असेल तर ओमेगा किती असतो? तीनशे चौदा पॉईंट पंधरा रेडियन पर सेकंद. आता मला पुढची व्हॅल्यू कोणती दाखवायची आहे? इन्स्टंटेनियस व्हॅल्यू. कोणती व्हॅल्यू? मग तुम्ही म्हणाल की सर इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कुठं?